आमच्या तरुणांना साथ द्यावी, तरुणांना पुढे काढावं आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ही इमारत उभी राहील ना त्यावेळेला या ठिकाणी ताई येईल, ती आमदार म्हणूनच येणार आहे आणि मीच पूर्ण करणार आहे, काळजी करू नका. पंचरंगी भावकी आणि या भावकीचा कार्यक्रम आपण पावसात करतोय. माझ्या महिला भगिनी उभ्या आहेत, तुम्ही सगळे बांधव उभे आहेत. आणि लाडकी बहीण खूप झाली, आता लाडक्या भावाकडे येऊ आणि लाडक्या भावांचा देखील लाड पुरवले पाहिजे. तर भावाने गुचकी धरू नये. गडकर साहेबांनी सांगितलं, हा गुचकी नाही धरायची. तिथे आशिष, बरोबर ना आशिष भाऊ? आशिष भाऊ, तू एक उमेदीचा कार्यकर्ता आहे, तुझ्या पाठीमागे पडद्यामागे असणारा धनुभाऊ आहे. एवढ्या सगळ्या महिला भगिनी, या महिला भगिनी तू खरं म्हटलं त्या सर्वांच्या गळ्यातलं ताईत आहे. आणि म्हणून आमच्या सरपंच ताई असतील, सदस्य ताई आहेत, मग शीतलताई आहेत, आपल्या सुवर्णाताई आहेत आणि गौरव कुठे गेला, गौरव भैया आहे, सगळंच आहे तुझ्या पाठीशी. या ठिकाणी आमचा निलेश पण कमी पडेल तर तिकडून आळ्याहून पळत येईल तुझ्या धावाहून भाव. आमचा विनोद बघत आहे, इथे तर काय गांजाळे आणि नाना काय प्रश्नच नाही, परंतु उंच खडकवाले सुद्धा आपल्यावर तितकंच प्रेम करतायत. या ठिकाणी तुम्ही लोकांनी सांगितलं, नानांनी सांगितलं, अहो काय घेऊन बसला तुम्ही, सुरुवात केली असं तुम्ही बोलल्यानंतर आहे ना त्या लोकांना वाटलं पाहिजे की पंच्याऐंशी ला तुम्ही मागणी केली आणि आज साल किती आहे, चोवीस ना, मग पंच्याऐंशी ते चोवीस किती वर्ष झाली, एकोणचाळीस वर्ष सेवा एकाच व्यक्तीची करून करून जमला. आता बस झालं, हा तुमचा लाड बस झाला. हे नव्यांना नाही भावणार, ते नवे एवढे थांबायला मोकळे नाही. आणि ताईला एकदाच व्हायचंय, ताई काय परत परत म्हणणार नाही. ताई म्हणून आणखीन चांगल्याला पळणाऱ्याला, काम करणाऱ्याला संधी दिली पाहिजे. दिली पाहिजे का नाही? काय माझ्या माता भगिनींना काय वाटतंय, महिलेला करायला काय यांचं जातंय? हा सगळ्यांना मिळालं, आता ताईला झालं पाहिजे. ही तुमची तयारी आहे का सगळ्यांची? मग दिले पैसे, आलं का लक्षात? काय अडचण नाही. आमचे घटकर साहेब एक तास झाला हातात माईक घेऊन जीव काढतायत काढतायत, त्यांनी खूप बघितलं. प्रत्येकाने या राजुरी गावात कोणतं घर असेल ज्यांनी प्रेम केलं नाही? मग एका एका गोष्टीसाठी चाळीस चाळीस वर्ष जाणार असेल, जमायचं नाही. पाच वर्ष बाबा तू पाच वर्षांनी बदल, तुला जमतंय का? अशा पद्धतीची भावना ठेवली. पत्रकारिता बरोबर का चूक? चांगली पत्रकारिता जमली, एकच माणूस लाडका नाही जमायचा, सगळे लाडायचे. मग माझे भाऊ लाडायचे, बहिणी लाडक्या आहेत का नाही? सगळे भाऊ लाडायचे. आज तरुणांसाठी एका तरुणाने हातात धुरा घेतलेली आहे. आमच्या सरपंच बसलेले आहेत, त्यांनाही काही कमी पडून देणार नाही, सदस्यांच्या वॉर्डात कुठल्या कमी पडून देणार नाही. एका होऊन जाऊ दे निलेश भाऊ, आणि मग बघायचं का मी पाच वर्षात एकोणचाळीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढते का नाही.
परत येणार नाही पाच वर्षांनी म्हणायला मला करा मला करा, नाही, आपण नाही म्हणणार. आणि एकदाच एकदाच व्हायचंय आणि मागचा इतिहास रेकॉर्ड ब्रेक लोकांची कामं झाली पाहिजेत. हीच मी सदस्य राव, आणि ती पण सत्तेतली नाही. मी तुम्ही वीस वर्ष मला जिल्हा परिषदेमध्ये पाहिलंय, मी विरोधी बाकावर असणारी सदस्य आहे, पण सत्ताधाऱ्याला जे जमलं नाही ते करून दाखवण्याची ताकद तुमच्या ताईंनी ठेवली आणि म्हणून चार वेळेला जिल्हा परिषदेला गेले. आता पुढे दोन वर्ष झालं सत्तामध्ये आलो आलो तर आलो, नियोजनवर आलो, कालवा सल्लागारवर आलो, पण तिथे सुद्धा मी कुठेही कमर शहरात काम करता येत नव्हतं. आता जुन्नर शहरात सुद्धा आहे की नाही मोठी मोठी कामं सगळी. मनात खंत होती ती पूर्ण केली. पण राजुरी गावाने माझ्या डोक्यावर हात ठेवावा, महिला तर माझ्या पाठीशी आहेतच, आहे ना सगळे. हा, मग लाडक्या भावांनी सुद्धा आमच्या तरुणांना साथ द्यावी, तरुणांना पुढे काढावं आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ही इमारत उभी राहील ना त्यावेळेला या ठिकाणी ताई येईल, ती आमदार म्हणूनच येणार आणि मीच पूर्ण करणार आहे, काळजी करू नका. आलं का लक्षात? तुमचं काम पूर्ण केलं जाईल. भाऊ जोरात कामाला लाग.